जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. 3 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ पब्लिश केला ज्यामध्ये मी सांगितलं होतं की कोल्हापूरची महालक्ष्मी आणि लखाबाई ह्या दोनही देवता मुळामध्ये एकच आहे, तरीसुद्धा महालक्ष्मी अतिशय सौम्य तर लखाबाईचं स्वरूप एवढं उग्र का? मग हा व्हिडिओ अनेक जणांना आवडला, अनेकांनी त्याचं भरभरून कौतुकसुद्धा केलं, त्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद देतो. परंतु काही प्रश्नसुद्धा विचारण्यात आले. ते 3 प्रश्न असे होते की मग ही जी काही लखाबाई म्हणजेच मरी माता आहे, या मरी मातेचं मूळ स्थान कुठलं? मी सांगितलं होतं की ती कोकणमधून आलेली आहे वगैरे वगैरे, तिने अनेक स्थानं घेतली, परंतु तरीसुद्धा एक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित झाला की कोकणमधून आली ही दंतकथा आहे, परंतु तिचं खरोखर वास्तव्यामध्ये मूळ स्थान सध्या कुठे आहे की जिथे आपण तिचं मूळ स्थान म्हणून पूजा करू शकतो. तर आज आपण ती माहिती घेणार आहोत की मरी मातेचं मूळ स्थान कुठलं. दुसरा प्रश्न एक मला विचारण्यात आला होता तो असा की महालक्ष्मी कमळावरती विराजमान आहे, तसंच मूळ महालक्ष्मीच्या मूर्तीला त्या ठिकाणी वाहन म्हणून सिंह कोरलेला आहे, तर लखाबाई त्या ठिकाणी रेड्यावरती स्वार आहे. मग नेमकं महालक्ष्मी आणि लखाबाई जर एकच असतील तर लखाबाईला रेडा कस काय आहे? आणि तिसरा प्रश्न विचारण्यात आलता की रेडा बळी देण्यामागचं नेमकं विधान काय किंवा कारण काय? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. बघा, लखाबाई किंवा जी मरी माता आहे, ह्या मरी मातेचं जे मूळ स्थान आहे तर मुळामध्ये मरी माता ही दाक्षिणात्य देवता आहे, म्हणजे दक्षिण भारतातून ती महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. जसं केरळमधलं तिथलचं मुख्य असणारं ग्रामदैवत ही मरी अम्मा असते. अम्मा या शब्दाचा अर्थ आई असा होतो. मरी अम्मा म्हणजेच मरी आई म्हणजेच मरी माता, हेच आपल्या लखाबाईचं किंवा मरी मातेचं मूळ स्वरूप. दक्षिणमधून काही विशिष्ट देवी देवता ह्या आपल्या महाराष्ट्राकडे कूच करत आल्या, ज्यामध्ये पंढरपूरचा विठ्ठल आहे, म्हणून पंढरपूरच्या विठ्ठलाला कानडा राजा पंढरीचा असं म्हणतात, कारण तो कानडा आहे. यल्लम्मा देवी ही सुद्धा कर्नाटकातून त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये आली, म्हणून तिला सुद्धा त्या ठिकाणी कानडी यल्लम्मा म्हटलं जातं. आपला मल्हारी देव खंडोबा हा सुद्धा त्या ठिकाणी असणाऱ्या मूळ स्थानावरून खंडोबाच्या महाराष्ट्रामध्ये आलेला आहे, ज्याला आदी मैलार म्हटलं जातं. आदी मैलार हे त्या ठिकाणी दाक्षिणात्य आहे, तर त्याला त्यामुळे खंडोबाला सुद्धा कानडा मल्हारी म्हटलं जातं. त्याचबरोबर ही मरी अम्मा मरी माता सुद्धा दक्षिण भारतातून आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. आणि ह्या मरी मातेचं जे मूळ स्थान आहे ते मूळ स्थान कोल्हापूर क्षेत्रच आहे. कोल्हापूर क्षेत्राचा जो रंकाळा तलाव आहे, ह्या रंकाळा तलावाची ती स्वामिनी आहे. रंकाळा तलाव हे तिचं अधिष्ठात्री क्षेत्र मानण्यात आलेलं आहे. रंकाळा तलावाच्या पाण्यामध्ये तिचा गुप्त रहिवास आहे असं मानण्यात आलेलं आहे.
आता बघा, कोल्हापूरची जी महालक्ष्मी आहे ही कोल्हापूरची महालक्ष्मी त्या ठिकाणी अतिशय जास्त सत्वगुण आहे, लखाबाई अतिशय जास्त तमोगुणी आहे. याचं कारण काय? ज्या वेळेला म्हणतात की रंकाळा तलावामध्ये गुप्तधन आहे आणि ते गुप्तधन आपल्याला प्राप्त व्हावं यासाठी इंग्रज अधिकाऱ्यांनी मोठ्याच्या मोठ्या तोफा ह्या रंकाळा तलावावरती गाडल्या होत्या. तोफांचे बार उडवण्यात आले, रंकाळा तलावाचं पाणी उपसण्याचं काम सुरू झालं आणि तलावामध्ये असणारा गुप्त खजिना, गुप्तधन किंवा मौल्यवान वस्तू, पुरातन ठेवा हा आपल्याला मिळेल अशी इंग्रज सरकारची त्या ठिकाणची गैरसमजूत होती. परंतु हा अन्याय, हा त्या ठिकाणचा अत्याचार महालक्ष्मी अंबाबाईला सहन झाला नाही आणि या महालक्ष्मी अंबाबाईने स्वतःचं जे विक्राळ स्वरूप प्रगट केलं ते स्वरूप म्हणजेच मरी माता, जी त्या ठिकाणी त्या रंकाळा तलावाजवळ प्रगट झाली आणि तिचं अक्राळ विक्राळ स्वरूप पाहून त्या ठिकाणचे अनेक इंग्रज अधिकारी स्वतःची शुद्ध हरपून जागेवरती बेशुद्ध पडले, काही जण पळून सुद्धा गेले. देवीचा एक एक डोळा रथाच्या चाकाप्रमाणे होता, चेहरा विशाल होता, जीभ बाहेर काढून ती लल्लत होती, म्हणजेच त्या ठिकाणी लाल भडक झालेली आणि शत्रूचं रक्त पिण्यासाठी हापापलेली होती. असं ते भयंकर विक्राळ स्वरूप पाहून अनेकांची गालत गात्र त्या ठिकाणी उडाली. त्याबद्दलचे अनेक पोवाडे सुद्धा उपलब्ध आहे. परंतु हे जे स्वरूप तिने प्रगट केलं हे रंकाळा तलाव उपसण्याच्या वेळेला प्रगट केलं. याच्या आधी तिचं मूळ स्थान कुठलं? तर तिचं मूळ स्थान आहे त्र्यंबोली मंदिराच्या बाजूचा असणारा गाभारा. सर्वांना कल्पना असेल की आई महालक्ष्मीची त्या ठिकाणची असणारी सेविका बहीण म्हणजेच त्र्यंबोली माता, त्र्यंबोली जिचंच नाव टेंबलाई देवी असं सुद्धा आहे. टेंबलाई मंदिरामध्ये दरवेळेला अश्विन शुद्ध पंचमीच्या दिवशी कोहळा बळी दिला जातो. हा कोहळा बळी वाजत गाजत कोल्हापूर महालक्ष्मीपासून ते त्र्यंबोली म्हणजेच टेंबलाई मंदिरापर्यंत वाजत गाजत आणला जातो आणि प्रतिकात्मक पद्धतीनुसार त्या ठिकाणी बळी प्रथा संपूर्ण होते, कोहळ्याचा बळी दिला जातो. या टेंबलाई देवीच्या बाजूलाच असणारं एक मंदिर ते म्हणजे मरगाई माता म्हणजेच मरगुबाई माता. हीच मरगाई, हीच मरगुबाई म्हणजे आपल्या मरी मातेचं मूळस्थान आहे, लक्ष्मी मातेचं मूळस्थान आहे. आणि त्यामुळे हजारो भाविक त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेतात, मरगुबाईचा त्या ठिकाणी जय जयकार घालतात. मरगुबाईला लाडाने फक्त बाईसुद्धा म्हटलं जातं आणि अशा बाईच्या चरणी, अशा मरगुआईच्या चरणी हजारो भक्तांची हजेरी दरवर्षी लागत असते. हे झालं त्या ठिकाणी जरी मरी मातेचं मूळस्थान. देवी एकच, परंतु महालक्ष्मी मंदिरामध्ये ती सौम्य स्वरूपात आहे, तर विक्राळ तमोगुणी स्वरूपामध्ये ती मरगुबाई म्हणजेच टेंबलाईच्या शेजारी आहे आणि हिचेच अनेक स्थानं ही महाराष्ट्रामध्ये पडत गेली. पुढचा विषय म्हणजे महालक्ष्मी त्या ठिकाणी कमळावरती विराजमान असताना आणि मूळ महालक्ष्मीच्या पायाशी सिंह असताना त्या ठिकाणी मरगुबाईला किंवा मरी मातेला नेमका गाडा का? तर बघा, आपण एक गाणं ऐकलं असेल जे अतिशय जास्त आराधी गीत आहे, प्रसिद्ध गीत आहे. गाणं असं आहे, आई ग लखाबाई तुझा सिंहावरती डेरा, आई ग लखाबाई तुझा सिंहावरती डेरा, सिंहावरती डेरा दुनिया कापे थरू थरा. म्हणजेच मरगुबाईचा किंवा लखाबाईचा डेरा हा त्या ठिकाणी सिंहावरती आहे. म्हणजेच काय, कोल्हापूरची महालक्ष्मी हीच लखाबाईचं स्वरूप असल्यामुळे सिंह तिचं वाहन राहणारच. पण स्पेशली त्या ठिकाणी गाडी असण्याचं कारण असं, ह्या तमोगुणी स्वरूपामध्ये मरी मातेने त्या ठिकाणी महामारी स्वरूप धारण केलं. आणि महामारीचं स्वरूप असं असतं, जी एखाद्या गावावर कोपली की त्या गावातील बऱ्याच जणांचा बळी घेतल्याशिवाय वापस जात नाही. तिला दह्या दुधाचं बोहणं द्यावं लागतं, तिला कोंबड्या बकऱ्यांचे बळी द्यावे लागतात, तिला त्या ठिकाणी लिंबाच्या पाल्याने शेज करावी लागते, तिची आरती घालावी लागते, तिच्या धोपात्र्या कराव्या लागतात. अशा पद्धतीनुसार तिचं जळपूजन करून, जळफेरी करून ह्या जरीमरीला शांत करावं लागतं. जोपर्यंत जरीमरी शांत होत नाही तर पूर्वीच्या काळामध्ये कॉलरा असेल, पटकी असेल, त्या ठिकाणी मानमोडी असेल, महारोग असेल, महामारी असेल, जसं की हल्लीसुद्धा बघा या ठिकाणी कोरोना आला होता, कोरोनाला महामारीच म्हटलं गेलं आणि अनेक गावांमध्ये कोरोनाचं संकट टाळावं म्हणून मरी मातेची पूजा घातल्या गेली आणि ज्या ज्या गावामध्ये मरी मातेची पूजा घातल्या गेली त्या गावामध्ये फारसे कोरोनाग्रस्तांचे बळी गेले नाही, हा सुद्धा इतिहास आहे. म्हणजेच त्या ठिकाणी मरी मातेची कृपा आपल्याला लागू पडते. मग ही मरी एका गावातून दुसऱ्या गावाकडे जावी म्हणून तिला पोहोच करण्यासाठी तिला गाडीवर बसवलं जातं, गाडा तयार केला जातो. हा गाडा लाकडाचा असतो, त्याला चाक असतात आणि पोतराज वाजत गाजत एका गावाच्या शिवावरून दुसऱ्या गावाच्या शिवावरती ह्या मरी मातेला पोहोच करतात. म्हणजेच तो गाडा दुसऱ्या गावाच्या सीमेवरती नेऊन पोहोचवला जातो. अनेक वेळेला हा गाडा चोरून लपून रात्रीच्या अंधारामध्ये सुद्धा नेऊन पोहोचवतात. त्याला गुपित लक्ष्मी आली असं म्हणतात. आणि दुसऱ्या दिवशी त्या गावाच्या ज्या प्रथम व्यक्तींनी तिला बघितलं त्यांनी गावात जाऊन सांगावं आणि त्या देवीला गावामध्ये आणावं, त्यांनी सुद्धा त्यांचा मानपान करावा आणि पुढच्या गावच्या सीमेवरती नेऊन तिला पोहोच करावं, अशी सुद्धा पद्धत असते. दुसरी पद्धत म्हणजे एका गावाचे 5 पुजारी किंवा 5 मुऱ्हाळी किंवा 5 पुढारी हे दुसऱ्या गावाच्या पाटलाला जाऊन त्या ठिकाणी निमंत्रण देतात की आम्ही तुमच्या गावामध्ये जरी मरीचा गाडा घेऊन येत आहोत, तुम्ही आमच्या स्वागतासाठी या. आणि त्या समोरच्या गावातील सुवासिनी स्त्रिया डोक्यावरती कळश्या घेऊन वाजत गाजत पोतराजांच्या ताफ्यामध्ये ह्या मरगुबाईच्या गाड्याला, लक्ष्मी मातेच्या गाड्याला, मरीबाईच्या गाड्याला सामोरे येतात आणि ही देवी या गावातून त्या गावामध्ये घेतली जाते. अशा पद्धतीनुसार मरी मातेचा गाडा हा फिरवण्याची पद्धत आहे. त्यामागची श्रद्धा अशी की जसं आपण मोटरसायकलीवरती किंवा फोर व्हीलर गाडीमध्ये बसून एका गावाचा प्रवास दुसऱ्या गावाला करतो, तसंच ह्या गाड्यामध्ये बसून लक्ष्मी मातेने एका गावातून दुसऱ्या गावामध्ये जावं. मग त्यावरती अनेक गाणेसुद्धा प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये आहे माता ग माझी माय आली तर खेळू द्या ना, लिंब फेकती गाडीतून ग माय, माता माझी माय. म्हणजे ही लखाबाई, ही मरी माता, ही मरगुबाई गाड्यामधून जात असताना भक्तांच्या अंगावरती लिंब फेकते, म्हणजेच त्यांना आशीर्वाद देते, अशी सुद्धा श्रद्धा आहे.
आता पुढचा विषय म्हणजे रेडा बळी तो का? बघा, रेडा मुळामध्ये महिषाचं स्वरूप आहे. महिषासूर हा मुळामध्ये रेड्याच्या स्वरूपामध्येच वास्तव्याला होता. महिषासूर मर्दिनी दुर्गा मातेने ज्या वेळेला महिषासुराचा वध केला त्यावेळेला त्याचं धड हे त्या ठिकाणी रेड्याचं आणि शरीर हे पुरुषाचं झालेलं होतं, म्हणजे तो अर्धा पुरुष आणि अर्धा रेडा होता. अशा अवस्थेमध्ये जगदंबेने महिषासुराचा वध केलेला आहे. सप्तशतीच्या अध्यायामध्ये जर आपण पाहायला गेलो तर सप्तशतीच्या त्या ठिकाणच्या दुसऱ्या अध्यायामध्ये महिषासुराचा पराक्रम सांगितलेला आहे, तिसऱ्या अध्यायामध्ये महिषासुराचा वध सांगितलेला आहे, चौथ्या अध्यायामध्ये देवीची अमृतवाणी सांगितलेली आहे. चौथ्या अध्यायामध्ये त्या ठिकाणी सप्तशतीचे ग्रंथकार मार्कंडेय ऋषी सांगतात, मेधा ऋषी सांगतात की त्या ठिकाणी महालक्ष्मीनेच महिषासुराचा वध केला. आज आपण महालक्ष्मीने कोल्हासुराचा वध केला असं म्हणतो, पण मूळ सप्तशतीमध्ये महिषासुराचा वध हा महालक्ष्मीने केला आणि ज्या वेळेला तिने हा वध केला तेव्हा तिने अक्राळ विक्राळ स्वरूप धारण केलं होतं. देवी निळ्या रंगाची पडली होती, तिचे डोळे लाल तांबडे झाले होते आणि तिने स्वतः त्या ठिकाणी मद्यप्राशन करून मद्याच्या धुंदीमध्ये राक्षसाचा वध केला असं वर्णन आपल्याला आढळतं. मग हे जे काही त्या महालक्ष्मीचं अक्राळ विक्राळ महिषासूर मर्दिनी स्वरूप आहे, जिने महिषासुराचा म्हणजे रेड्याचा नाश केला, तोच हा रेडा, तोच हा महिषासूर महालक्ष्मीने म्हणजेच लक्ष्मी आईने, लखाबाईने, जरीमरी मातेने स्वतःचं वाहन म्हणून स्वीकारलेला आहे. ती त्याच्यावरती स्वार झालेली आहे. महिषासूर मर्दिनी हो दैत्यासूर मर्दिनी ही जी आपण ओळ म्हणतो ती सार्थपणे इथे मरगुबाईला लागू पडते. त्यामुळे मरी मातेचं वाहन हा त्या ठिकाणी रेडा असतो. याच रेड्याचा बळी जो दिला जातो तो बळी मुळामध्ये लक्ष्मी मातेसाठी नसून तिचे जे काही गाडीवान आहेत किंवा तिचे जे काही त्या ठिकाणचे भूते आहेत यांच्यासाठी असतो. आपण मगाशी बघितलं, मी आषाढ महिना ज्या दिवशी सुरू झाला त्या दिवशी माझ्या घरच्या लक्ष्मी मातेची पूजा भरली होती. त्या पूजेमध्ये मी लक्ष्मी मातेचे गाडीवान दाखवले होते, ज्या गाडीवानामध्ये त्या ठिकाणी अंबाजीराव, लिंबाजीराव, सदाजीराव आणि त्या ठिकाणी मोकिंद बुवा होते. उटाजीराव सुद्धा असतात, परंतु ते माझ्या देवघरात नाहीये, माझ्याकडे चारच आहेत. हे जे पाच गाडीवान असतात हे मुळामध्ये चार चाकांचं प्रतिनिधित्व करून चार चाकांचं रक्षण करतात आणि मूळचा एक गाडीवान हा त्या मरी मातेच्या गाडीच्या समोर चालत असतो. मुळामध्ये हे बळी मांगीर बाबा, गोंजीर बाबा आणि त्या ठिकाणी ह्या गाडीवानांना देण्यात येतात. मुळामध्ये देवी पूर्ण शाकाहारी आहे, ती स्वतः मांस मटण भक्षण करत नाही. दाताने जे कोंबडे तोडली जातात ही कोंबडे सुद्धा दैत्यांना त्या ठिकाणी संतुष्ट करण्यासाठी दिली जातात. जगदंबा स्वतः त्या ठिकाणी मांस मटणाचं सेवन करत नाही, हे या ठिकाणी भाविकांनी लक्षात घ्यावं. अशा पद्धतीनुसार रेड्याचा जो काही बळी दिला जातो तो दैत्याचा महिषासुराचं प्रतीक आहे.
जरी मरीमातेचं मूळ स्थान हे टेंबलाईच्या बाजूला असणारी मरगुबाई आहे आणि ती दुसरी तिसरी कोणी नसून कोल्हापूरच्या महालक्ष्मीचंच एक परिवर्तित रूप आहे, ज्याला आपण अलक्ष्मीचं स्वरूप माना किंवा जिला आपण महालक्ष्मीचं उग्र स्वरूप माना. कारण सत्वगुणामध्ये ती महालक्ष्मी असते तर तमोगुणामध्ये ती अलक्ष्मी स्वरूप धारण करते. दोन्ही देव्या एकच आहेत. एक सावली आहे तर एक तिचं शरीर आहे, एक छाया आहे, दुसरी तिची काया आहे आणि या दोघी एकत्र आल्यानंतरच जगाची मोहमाया सुरू होते. असं हे अगाध पद्धतीचं महालक्ष्मीचं चरित्र वर्णन करायला माझे शब्दसुद्धा अपुरे पडतील एवढी ती महान जगदंबा आहे. तर आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल अशी आशा व्यक्त करतो. अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो अदे.